बाई त्या दिवशी सारखं व्हायला लागलं का आता जाते अयो.
ए हे बघ, ए ए, मोठ्या हा
तुला आधी सांगतोय मला एकतर लय कस तरी झाले मला बाटली दे जाऊन दे फटकीरन.
ए बाबा तू बाटली दी म्हणजे काय? अरे बाटली मी आणली या. अरे पाणी बघ एवढंच आहे ह्याच्यात.
अरे पण बाटली तू आणली खरं झालं पण पाणी मी आणलंय उरक नको मला एकतर कस तरी होतय
अ- अ- अरे पण ए अरे पण पाणी तू आणलंस बरोबर आहे ना, पण बाटली माझी ना. आणि तुला सांगतोय पाण्याशिवाय मी बाहेर जात नाही कुठं.
ए बाबा जाणार तर जाऊ नको, पण आजच्या दिवस पाणी मला दे लवकर तू
नाही नाही नाही, पाणी मी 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 जाणार आहे कडे हा.
बरं हो, तुझं राहू दे माझं राहू दे अगोदर ज्याच होईन त्याला पाणी दे.
हा हा. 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 मग तसं करू. हा बर.
बाटली ह्या इथं ठेव बांधाव. ज्याचं होईन त्यानं पळत येऊन तिथनं पाणी घ्यायचं.
हो जमतंय.
मान्य आहे?
हो जमतंय चल अरे असं का करलं मुळ्यात आल्यावर हा हा थांब, चल.
चल की लवकर बघ अरे मला लय लागली बाबा तू ठेव इथं बाटली. इथं ठेव.
चल.
इथं ठेव इथं नाही इथं ठेव.
हा हा हा, ठीक आहे.
हा ठेव इथं. हा हो इथं मी इथं जातो.
मला माहिती लवकर येत नाही याला मुळव्यात आहे. मी मीच पाणी वापरणार आहे. ए सर.
हा.
अय बाबा सर.
हे मी इथं बसणार आहे.
ए ए सर काय मी इथं बसणार आहे उगा पलीकडे सर तो तू
कोण? नाही मी आधी आत शिरलो या.
ए यार मला येत नाही जवळ बसल्यावर.
अरे पण मी आधी जागा धरली, तुझं तू पलीकडे जा.
ए, नाही हो, तू पलीकडे जागडे.
मला सांग नको बरं का बाडाणून तुला आता सांगतो या.
हो ते झालं झालं हे बघ.
अरे पण काय गरज आहे का? मी म्हणतोय ना मी आधी चालू उतरून मी खाली आलो या.
चाल उतरून तू खाली आलास म्हणजे?
मी आधी उसात आलो, तुझी तू तिकडे जख मारायची, इकडे यायचं ना माझ्याकडं.
आयला धरात.
धर हात हाताचा अंतर धर हा अजून हा तिथनं एक हाताचा अंतर टाक हा बस हात तिकडं पलीकडं तिकडं माझ्याकडे बघू नको की
हा. धर. हा सर आज माझ्याकडे बघू नको तू.
मी ना तुझ्याकडे बघत.
मग
सर की पलीकडे.
सरकतो ना.
भया मला लय ताण लागली. कुठं बाई आता तिकडे जावं लागल गावात. नको इकडच बघते कुठं तरी. अयो भया. आ, आता शिक जीवात जीव आला बाई. नाहीतर असं जीव जायचीच वेळ आली होती.
बंडा.
हा.
अला काही पोरगी तर आपल्याच बाटलीतलं पाणी प्यायला लागली की
आईला काय इच्छा तर आईला हिला काय काम धंदा आहे का नाही रे काय?
बंडा.
हा?
अरे एक तर का ती अख्खी बाटली मगाच्या ना आपण पुरवत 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 इथपर्यंत आणली या. माझं तर लाका लय अवघड होऊन का रे?
अरे माझं लय अवघड होईन, मला पाण्याशिवाय जमतच नाही ना.
एक काम करायचं, तो ती पिचकाऱ्या मारती.
हा जाऊन वाकू का तिच्या पुढं?
होय? काय हसतो दात काढितो दगड घालीन संपून टाकलं तिनं पाणी मग
खरंच की लागा
अयो, बरं झालं अयो कसलं पाणी पेलय आई ग बाई त्या तुझ्या सारखं व्हायला लागलं का आता जाते. अयो. अयो! ए मूर्ख बंड्या मोंट्या आखलीचा भाग आहे का तुम्हाला लवकर बाहेर या बाई का अक्कल सुद्धा भाऊ नाही आणला तर
आयुष्य इकडं कस काय तू
मूर्ख तू काय करतोय माझ्या रानात?
अं, काय नाही तिथं जरा क- आलो होतो टाइमपास करत होतो आम्ही दोघं तिथं.
असं टाइमपास करतात का वय रे?
अं, नाही जरा प्रेशर आलता म्हणून गेलो होतो खाली.
मग तुम्हाला माझंच रान दिसलं का?
अं, नाही तुझं आहे का हे?
हा.
आयला ऊस चांगला आलाय काय काय घालते का त्याला?
तुम्हाला काय लाज वाटते का नाही? माझ्या ऊसामध्ये हागायला येताच्या येताना वरनं पाणी बी आणत नाही.
आ, या वेळेस आम्ही पाणी आणलं होत.
हा
मग कुठं आहे तुमचं पाणी मग?
बंडा सांग र.
पाणी होय आमचं. थांब हे काय त्याची बाटली ठेवली होती, तुला दाखवतो थांब.
अगं पाण्याची आम्ही हार गरजेपणा करतच नाही.
हे बघ या बाटलीत पाणी आणलं होतं आम्ही.
ह्याच बाटलीत आम्ही आमच्या बाथरूमचं पाणी आणलं होतं.
हा.
हो. अरे बावळटा ते पाणी मी पेले ना.
हा
काय तू आमच्या बाथरूमचं पाणी पिली?
अरे काय लाज बीज वाटते का ना
अयो,
हा?
मुर्दा बसला
अगं, आय,
आता आम्ही कसं काय आम्ही अगं
तुमचा बाथरूमचं पाणी पाजतोय मला.
मी आम्ही कुठं पाजलं? तू आता येऊन इथं पिली ना आमची काय चुकी आहे का?
तिथं कोणी बाटल्या ठेवायला लावली होती तुम्हाला
अगं अगं आमच्या वांदे केले स्वा आता आम्ही कसं करायचं?
मग कसं करायचं म्हणजे?
मग?
तू मुर्दा बसला निघत चाल परत परत या तुम्ही माझ्या रानात मग मी तुमचं बघा मग कसं करते.
अहो पण आता आमची बाटली तरी घेऊन जाऊ दे तेवढी.
बाटली पाहिजे तुला बाटली पाहिजे तुला बाटली पाहिजे बाटली पाहिजे बाटली पाहिजे बाटली पाहिजे बाटली पाहिजे काय बाई वसाळा आहे बाथरूमची बाटली सुद्धा सोडा ना असले कसले पोर आहे ती काय माहिती. परत याच तुझं बघ मग.